तर मंडळी चला करूयात हरभऱ्याची भाजी. इथं मसाला बघा, टोमॅटो, अद्रक, लसूण आणि मिरची बारीक करून घेतलेली आहे. हरभरा चांगला शिजलेला आहे चार ते पाच शिट्टीत. मी सकाळी भिजत घातला होता आणि ह्यात शिजवताना एक चमचा मीठ, लवंग आणि तेजपत्ता टाकलेला आहे, दुसरं काही नाही. आणि चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. भिजत घालताना थोडा सोडा घालायचा. सोडा घातल्याने आतपर्यंत भुसभुशीत होतात आणि लवकर शिजतात. बघू शकताय. आता इथं मसाला करताना थोडासा हरभरा त्यात घातलेला आहे मी बारीक करताना दाखवल्याप्रमाणे. इथं आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यात राईची फोडणी दिलेली आहे आणि एक बारा बारका कांदा चिरून घेतलेला आहे आणि तो पण ह्याच्यात मी व्यवस्थित असा भाजणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. बघू शकताय कांदा व्यवस्थित असा भाजून द्यायचा आहे आपल्याला दाखवल्याप्रमाणे. जास्तही भाजायचा नाही लाल होईपर्यंत दाखवल्याप्रमाणे. आणि एक मिरची इथं चिरून टाकलेली आहे उभी आणि मस्त असा भा भाजून घ्यायचा आहे. आणि ही कांदा भाजल्यानंतर सगळा मसाला बारीक केलेला तो यात वतून घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित तेल सुटेपर्यंत भाजायचा आहे, लगेच काढायचा नाही. ही भाजी अप्रतिम लागते आणि खरं तर ही हरभऱ्याची भाजी पौष्टिक असते. तुम्ही बघू शकताय सगळा मसाला टाकलेला आहे आणि मस्त असं परतून घ्यायचं आहे. बघा तेल सुटायला लागलं, पूर्ण असं सुकं सुकं वाटलं बघा दाखवल्याप्रमाणे. मग ह्यात टाकायचं आहे मसाले. जेवढे मसाल्याच्या डब्यात मसाले आहेत सगळं टाकून घ्या यात. मी ह्याच्यात टाकलेला आहे हळद, गरम मसाला, लाल तिखट आणि chana मसाला आणि घरात केला होता तो गरम मसाला टाकलेला आहे दाखवल्याप्रमाणे. आणि तिखट आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं टाकायचं आहे आपल्या आवडीनुसार, किती तिखट लागते ती. आणि व्यवस्थित असं मसाला एकजीव करून घ्यायचा आहे, जास्तही भाजायचा नाही. आणि ह्यातच ते हरभऱ्यात राहिलेलं पाणी आहे ते वतून घेतलेलं आहे आणि एकजीव करून घेतलेलं आहे बघा. आणि मग पूर्ण असं भाजलं की ह्यात टाकणार आहे हरभरा. तुम्ही दाखवलं मी दाखवले त्याप्रमाणे बघा हरभरा घाल टाकलेला आहे आणि ही पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे आणि एक उकळी येऊन द्यायचं आहे. अप्रतिम असा वास सुटलेला आहे मस्तच आणि खायलाही मस्त लागतं. भाताबर खावा नाहीतर आणि हे सुकंही करू शकता तुम्ही आणि रबरबीतही करू शकता. मी रबरबीत केलेलं आहे कारण की सुकं की नाही जरा टोटरं बसतात आणि आमच्यात जरा माणसं आहेत त्यामुळं रबरबीत करायला लागतात, लहान मुलंही आहेत म्हणून. मस्त ना. आता उकळी आली की झाकून ठेवायचं आणि खायला तयार आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि हे अप्रतिम होतात. कालवणाला काही नसलं की असं हरभरा भिजत घालायचं आणि कालवण करायचं, पौष्टिक आहे ते आहे आणि सगळ्यांनाही आवडेल. मस्त ना, नक्की ट्राय करा.